तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता दिवाळी आली म्हणून आपण काय काम काढले, दिवाळीची आवर सावर कशी करायची. तर मित्रांनो, आज मी मुरुम खणायला आलो आहे. तर मुरुम कशासाठी खणायला आलो आहे मित्रांनो? तर दिवाळीला आमच्याकडं अंगणं राहतात घरापाशी, घराच्या समोर अंगण राहत आहे. तर अंगण आपल्याला चोपून काढायचे, ते जो मुरुम टाकायचं आधी खणून घ्यायचं आणि मग चोपून काढायचं. तर चला शिडू पाहणार आहे आपण. तर आता भरपूर असा मुरुम खाण्याचं आपलं काम चालू आहे. आणि चला मुरुम पण भरून घेणार आहे गोणीमध्ये. आणि पहा, तर या गोणीमध्ये आपण मुरुम भरतोय. भरपूर असा खणायला लागत आहे मुरुम आणि एकदम बारीक मुरुम आहे. तर ते मुरुम आपल्या अंगणांसाठी लय भारी आहे. तर चला आपल्याला ह्या पहा आपण खणून घेतलं आणि आता आपल्याला सारखं करून घ्यायची. तर सारखं करून घेतलं का मस्त असा लेवल काढून घ्यायची आपल्याला अंगणाची. तर आमचं छोटंसं अंगण आहे, लय मोठं अंगण नाही. तर चला आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर आपण आता ते मुरुम वळत होतो ते आपण आता अंगणाला टाकलं आहे. तर पाहू शकता, तर ही जुन्या पारंपरिक पद्धतीनं हे असे आम्ही अंगणं घालायचो. तर तुम्ही पाहू शकता, तर जिडं पाताळ मुरुम झाला असेल तिडं आता आम्ही हातानं मुरुम पांगवतो आहे. तर पाहू शकता. तर मित्रांनो, आमच्याकडं दिवाळी आली का मग आम्ही अंगणं घालायचो, म्हणजे मुरुम टाकून मस्त असे चोपणीनं चोपून घ्यायचो. तर आता सपाट करायचं काम चालू आहे, चोपणीनं सारखं करून घ्यायचं आहे. आणि तर हिडू कशी होणार आहे नक्की शेवटपर्यंत हिडू बघायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. तर आपला एक गावाकडची आठवण म्हणून. तर आता काही माणसं आता अंगणाले पार कोबा करून टाकतात, तर कोणी फरशी बसून टाकताय. तर ही जुनी पद्धत आहे मित्रांनो. तर आमच्याकडं हे असं अंगणा घालायची. तर चला पाहूया पुढं आता. तर आता माझं सारखं करायचं काम चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता, तर एकदम भारी. तर मित्रांनो, आता आपण ते सारखं करून घेतलं आणि त्याला पाणी मारायचं काम चालू आहे. तर भिजून घेतलं का मस्त असा वल्ला होणार. ते वल्लं झालं का मग मस्त ते मुरुम खपाखप असं सपाट सिमेंटासारखं बसतो आहे. तर सिमेंटासारखंच एकदम मस्त असं अंगण होतं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, मी चोपून चोपून फार एकदम सपाट अंगण केलं आहे. आणि आपल्या मातीचं मुरुम आणि माती मिक्स करून चोपायचं. आणि ही भुईसारा एकदम गरम राहत आहे, फरशी कशी गार पडते. तर.